नमस्कार मैत्रिणींनो, मी आपली मैत्रीण स्वाती, मी Gruhini Swati या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करते. मैत्रिणींनो, आज आपण आपल्या किचनमध्ये करणार आहोत महाराष्ट्राची स्पेशल अशी थाळी पुरणपोळी. त्यासाठी मी 2.5 ग्लास चण्याची डाळ धुवून घेतलेली आहे व त्यामध्ये 4 ग्लास पाणी घालून आता आपण हे कुकर गॅसवर ठेवूया व त्याच्या 5 ते 7 शिट्ट्या घेऊया. आता पुरणपोळीसोबत आपण आमरस करणार आहे. त्यासाठी मी आंबे 1-2 तास भिजत घातले पाण्यामध्ये. आंबे पाण्यामध्ये ठेवल्यामुळे त्याचा गरमपणा कमी होतो व रस असा बाधत नाही. आता ते छान धुवून घेतले. आता आपण त्याचा आमरस बनवूया. त्याच्यासाठी आंबे असे छान असे पिकून घ्यायचे, असे नरम स्मूथ करून घ्यायचे पूर्ण आंबा. त्यासाठी आपले आंबे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये असे थोडे पिळून घेऊया. हे सगळे आंबे मी जरा हाताने पिकून घेतले. आता आपण हे चांगले पिळून घेऊया. त्याचे बाट्या अशा काढून घेऊया. आपलं मस्त पिवळा धमक हापूस आंबा आहे. बाट्याचा पण आपण सगळा गर काढून घेऊ. पारंपरिक आंब्याचा रस करायची अशी पद्धत आहे. आता या रसामध्ये आपण अगदी थोडे पाणी, अर्धा चमचा मीठ घालून त्याचा पूर्ण गर काढून घेऊया. आपण कोळीचं पाणी एक वेळेसच काढलेलं आहे आणि आता ह्या सालीमध्ये भरपूर गर असल्यामुळं आपण याचे 2 वेळेस पाणी टाकून काढणार आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण थोडंसं दूध, अगदी चवीपुरती थोडीशी साखर, साखर आवडत असल्यास घालायची आणि पुरणपोळीसोबत असल्यामुळे नाही घातली तरी चालतं. मी अगदी थोडीशी घालत आहे. घालून आपल्या मिक्सरवर हा आमरस छान फिरवून घ्यायचा. हे आपला आमरस असा मस्त झालेला आहे. आता आपण या पहिल्या आमरसात मिक्स करून घेऊया. आता आपली पुरणपोळी बनेपर्यंत आपला आमरस आपण फ्रीजमध्ये गार करायला ठेवू. मी आपल्या हरभऱ्याच्या डाळीला एक 6-7 शिट्ट्या देऊन घेतलेल्या आहेत. डाळ आता मस्त स्मूथ झालेली आहे. आता पाणी काढून आपल्या डाळीमध्ये जास्त काही पाणी राहिलेलं नाही. आता आपण ह्या भांड्याने 2.5 ग्लास डाळ टाकली होती. आता ह्या भांड्याने मोजून 2.5 ग्लास साखर घालूया. हे गरम डाळीत आपण साखर टाकून देऊया, म्हणजे आपली साखर वितळायला लागेल. आपण जेवढी डाळ घेतली अगदी तेवढीच साखर टाकायची. थोडा वेळ अशीच ठेवली म्हणजे आपली गरम डाळीमुळं साखर इथून ती बुडत जाते. आपली डाळ गरम असल्यामुळं साखर छान विरघळल्या गेली त्यात, आणि गरम डाळीमध्ये साखर टाकून ती आपली चाळणीवर घासली ना, आपलं पुरण लगेच पटापट गळायला लागतं, एकदम बारीक होत. आता मी हे सगळे पुरण आपलं बारीक करून घेते. आता आपलं पुरण दळून झालेलं आहे. आता हे चाळणीवर निघालेलं पुरण व चाळणीला लागलेलं पुरण हे सगळं आपण धुवून घेऊया आणि त्याचं सार बनवूया, म्हणजे आंबट गोड सार आपलं तयार होईल. आता आपण आपल्या पुरणाला चटका देऊन घेऊया. चटका देताना मात्र थोडा कमी आचेवर आणि काळजीपूर्वक द्यावं लागतं, कारण हे पुरण असं चटचट अंगावर उडतंय आणि सतत हलवत राहावं लागतं व कमी गॅसवर चटका देऊन घ्यावं लागतं. आता आपलं हे पुरण सगळं चटका देऊन घ्यायला आपल्याला 10-15 मिनटं टाईम लागेल.
आता आपण आपल्या पुरणामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया. कुठल्याही गोड पदार्थात थोडंसं मीठ टाकलं म्हणजे छान चव येते. पहिल्यांदा पुरण असं पतलं होते आणि मग ते साखर आटून मग ते घट्ट व्हायला लागतं. आपलं पुरण शिजायला आपल्याला 10 ते 15 मिनटं लागले. हा पुरणाला मस्त चटका आलेला आहे. आता एवढं पातळ दिसत असलं तरी पुरण गार झालं की घट्ट पेढ्यासारखं बनतं. आता त्यात मी विलायची पावडर टाकत आहे. हे जास्त जर शिजवलं तर आपलं पुरण कडक होऊन जातं, मग आपल्या पोळ्या चांगल्या होणार नाहीत, कारण साखरेचे घट्ट गोळीबंद पाक होऊन जाईल. त्याच्यामुळं याला कमी शिजवलं तर तो पतलं होतं आणि जास्त शिजवलं तर मग त्याची चाचणी कडक होऊन जाते. त्यामुळं हे परफेक्ट आहे. पुरण असं पडायला लागलं आणि एवढं घट्टसर झालं, पुरणाला चटका देणं बंद करायचं. वर ते गार व्हायला एखाद्या ताटात काढून हवेशीर पसरून ठेवायचं. आपण पुरणपोळी बनवण्यासाठी या भांड्याने एक भांडं मैदा, 1 ते 1.5 भांडं गव्हाचं पीठ घेतो. ह्या चवीनुसार मीठ, मीठ मात्र साध्या चपातीपेक्षा
पुरणाच्या पोळीला थोडं जास्त टाकावं लागतं.
थोडं जास्त टाकावं लागतं, त्यामुळे त्यात चिकटपणा येतो. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. आता आपल्या पुरणपोळीसाठी अगोदर घट्टसर असं पीठ मिळवून ठेवायचं, तर त्याला थोडंसं भिजू द्यायचं. पुरणासाठी अगदी स्मूथ असं पीठ भिजवावं लागतं, त्याला खूप असं मळण्याची गरज असते. आता आपण थोडा वेळ याला तेलाचा हात लावूया, झाकून असेच 15 ते 20 मिनिटासाठी ठेवून देऊ. थोडं तेल, थोडंसं पाणी.
असं टाकून अर्ध्या तासासाठी आता हे आपण झाकून साईडला ठेवून देऊ. आता आपण 1 ग्लास तांदूळाचा भात बनवतो. आपण सारासाठी मसाला भाजायला घेणार आहे. त्यात खोबरं, आपण आज कांदा लसूणाशिवाय स्वयंपाक करणार आहे, त्याच्यामुळं फक्त आपण सारासाठी खोबरंच वापरणार आहे. त्यासाठी आपण तेल टाकून खोबरं छान लालसर भाजून घेऊया. आता आपण भाजलेल्या खोबऱ्यामध्ये 2-3 लवंगा, 1 चमचा बडीशोप, 1 चमचा जिरे घालून चांगलं परतून घेऊया. गॅस बंद करून टाकू. हे गार झालं की आपण यामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता घालून याचं वाटण बनवून घेऊया. आज आपण नैवेद्यासाठी स्वयंपाक करत आहे म्हणून यामध्ये कांदा, लसूण वगैरे काहीच वापरत नाही. आज सात्विक भोजन करणार. भाजलेल्या मसाल्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या, एक 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं व अगदी थोडीशी कोथिंबीर घालून पाणी टाकून आपण याचे छान वाटण वाटून घेऊ. हे आपण पुरणाचं चाळणी वगैरे सगळं हे करून पाणी काढलेलं आहे. गोड जे वरतं वरतं पुरण निघलेलं चाळणीचं त्यात पण पाणी टाकून बनवलं आणि हे डाळीचं पाणी काढलेलं, ह्याचं आपण आता सार बनवणार. आता सारासाठी आपण 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा हळद आणि 2 ते 3 चमचे घरी बनवलेला गोडा मसाला घेणार आहे. आपण सार बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये फोडणीसाठी तेल घेतलं. याच्यासाठी तेल थोडंसं जास्त पाहिजे. तेल थोडं गरम होत आलं, 2-3 दालचिनी तुकडे, 2 विलायची, 2-3 लवंगा, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा मेथीदाणा, अर्धा चमचा हिंग, एक 10-12 पाने कढीपत्त्याचे, अगदी थोडी कोथिंबीर फोडणीमध्ये. आपण बनवलेलं वाटण, यामध्ये खोबरं, जिरे, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, एक अर्धा चमचा बडीशेप घातलेला. आता हे वाटण आपण तेल सुटेपर्यंत चांगले परतून घेऊ. आपला आजचा स्वयंपाक सणासाठी असल्यामुळं मी यामध्ये कांदा, लसूण वगैरे काही घातलं नाही, म्हणून मी आज खोबरा आणि कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता याचंच वाटण बनवलेलं आहे. आता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आपण यामध्ये 1 चमचा हळद, 2-3 चमचे लाल तिखट व 2-3 चमचे घरी बनवलेला मसाला, गोडा मसाला यामध्ये मी टाकलेला आहे. आपले मसाले चांगले परतून घेऊ. यामध्ये मी 1 चमचा सुंठ पावडर घालत. आज आलं वापरलं नाही त्यामुळं सुंठ पावडर घालत. या डाळीमध्ये मी वाटून उरलेली घट्ट डाळ व ते गोड पुरण पात्र वगैरे धुवून निघलेले पाणी आणि ह्याचं डाळीतलं काढलेलं पाणी हे सगळं मिक्स करून घेतो. आता मी ही चिंच गरम पाण्यात थोडी भिजून ठेवली होती. आता आपण याचा कोळ काढून आपल्या साराला घालूया. आमच्याकडं असं आंबट गोड सार सगळ्यांना खूप आवडतं. चिंचेचं पाणी व मसाला बनवलेलं मिक्सरचं भांडं धुतलेलं पाणी, आपलं मस्त घट्टसर झालं आहे सार. आपलं सार थोडं घट्ट झालं म्हणून त्यामध्ये अजून थोडं पाणी टाकते, कारण आपलं सार हरभऱ्याच्या डाळीचं असल्यामुळं उकळल्यावर अजून ते घट्ट आळून येतं. आता यामध्ये चवीनुसार मीठ, अगदी थोडेसे काळे मीठ. हरभऱ्याची डाळ असल्यामुळं पोटाला बाधायची शक्यता आहे, म्हणून यामध्ये काळे मीठ, सुंठ पावडर, हिंग असं घातलं ना हे सार टेस्टी पण बनते आणि हेल्दी पण बनते. आता आपलं सार उकळत आहे तोपर्यंत आपण भज्याची तयारी करून घेऊया. भज्यासाठी मी पत्ताकोबी बारीक चिरून घेतला, त्यावर 2-3 हिरव्या मिरचीचे तुकडे टाकले, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता. यामध्ये आपण कांदा लसूण काही वापरणार नाही, आपला नैवेद्यासाठीचा स्वयंपाक आहे. आता मी भज्यासाठी मसाला बनवला आहे, त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा, 1 चमचा बडीशोप आणि अर्धा चमचा धने याचं जाडसर अशी भरड बनवलेली आहे, ती आपण यावर घालूया. यासाठी 1 चमचा लाल तिखट, अगदी थोडीशी हळद आणि हा घरी बनवलेला मसाला. हा मसाला मी प्रत्येक पदार्थात घालते. यामध्ये धन्याचं प्रमाण भरपूर आहे. थोडासा हिंग, थोडेसे काळे मीठ, चवीनुसार मीठ. आता आपण थोडं छान मिक्स करून घेऊया. मग यामध्ये आपण बेसन पीठ घालूया. थोडे थोडे पाणी घालून आपलं पीठ छान मळून घेऊया, भिजवून घेऊया भज्यासाठीचं पीठ. आता आपलं भज्याचं पीठ छान मुरलेलं आहे. यामध्ये आपण अगदी अर्धा टीस्पून सोडा घालूया. आता आपण या आपल्या भज्याच्या पिठामध्ये 1 चमचा रवा घालणार आहे. रवा घातल्यामुळे आपल्या भज्याला छान स्मूथ टेक्स्चर येते, क्रिस्पी होतात. आता आपलं सार छान उकळलेलं आहे. आणि हा गॅस बंद करून टाक. आता आपण कुरड्यात तळून घेऊया. आपलं तेल तपलेलं आहे. या कुरड्या पण मी घरी बनवलेल्या आहेत आणि याचा आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे.
मस्त गव्हाच्या टम फुगलेल्या कुरड्या. आता आपण ह्या रव्याच्या आपण घरी बनवलेल्या पापड्या तळत आहे. चला तर आपली पापड, कुरडी, पापड्या आणि उडदाचे पापड हे मात्र लिज्जतचे पापड आहेत, हे तळून तयार आहे. 1 ते 1.5 चमच्यात. आता हे आपण भज्याचं पीठ चांगलं फेसून घेऊया. छान असं फेसून घ्यायचं म्हणजे हलकं होते आणि भजे आतून सॉफ्ट वरतून क्रिस्पी होतात. तर आपण आपले छोटे छोटे भजे टाकू. आपण किती छोटे छोटे भजे टाकले होते, पण फेसून घेतल्यामुळं आणि अगदी चिमूटभर सोडा व 1 चमचा रवा घातल्यामुळं आता आपले भजे छान फुलून आले. आपले मस्त क्रिस्पी छान बिना कांद्या लसूणचे भजी रेडी झाले, कोबी भजी. असं दुसरी बॅच टाकू. मी एकदम छोटे छोटे भजी घालत आहे. आपले मस्त कोबीचे भजे रेडी. आता आपण भिजून ठेवलेलं पीठ असं झालेलं आहे. आपण त्याला आता तेलाचा हात लावून चांगलं मळून घेऊ. असं आपलं पीठ सैलसर पाहिजे, एकदम पीठ सैलसर करायचं नाही. एकदम सैलसर केलं तर मग त्याच्या पोळ्या बनत नाही. आधी पीठ घट्ट मळून ठेवायचं व मग त्याला लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं.
आता आपण लागलं तेवढं पीठ प्लेटमध्ये काढून घेऊया, बाकीचं पीठ झाकून ठेवूया. हे आपलं पुरण आपण शिजवलं होतं तेव्हा किती पातळ होतं आणि ते फॅनच्या समोर थोडंसं ठेवलं, एकदम छान मऊसर घट्ट असं पुरण तयार झालं. याच्यापेक्षा जास्त शिजवलं असेल तर मग साखर कडक होते आणि मग त्याच्या पोळ्या काही व्यवस्थित बनत नाही. त्याच्यामुळं पुरण असे एक ताराच्या चाचणी झाल्यासारखं थोडंसं एक तारापेक्षा जास्त असं झालं की बंद करून टाकायचं. छान मऊ पुरण तयार झालं. आता आपण याच्या पोळ्या करायला घेऊ. आपलं पुरणासाठीचं पीठ असं मस्त मुरून आलं. आता मी मैद्यावर पोळ्या लाटणार आहे. पुरणाचा असं मस्त मोठा गोळा घ्यायचा. असं या बाजूला पतलं पातळ थापून घ्यायचं. ही पोळी हलक्या हाताने लाटायची छान. वरचं पीठ असं झटकून घ्यायचं. यावरचं पण पीठ असं कपड्याने छान झटकून घ्यायचं.
आपली टम फुगणारी मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी आणि त्यावर मस्त तुपाची धार. आपण मस्त साजूक तुपाने लावून घेऊ. पोळी दुसऱ्या साईडने उलटून घेऊ. आता आपण दुसरी पुरणपोळी बनवून दाखवू.
आता आपण पुरणाची थाळी बनवून घेणार आहे. मस्त आपण लुसलुशीत बनवलेल्या पुरणपोळ्या, आमरस, आपण बनवलेली आमटी म्हणजे सार, भात, आमटी. आपल्या पोळीवर अजून एक साजूक तुपाची धार, आमरसात पण साजूक तुपाची धार, आमटीवर पण साजूक तूप. आपण बनवलेले कोबीचे मस्त खुसखुशीत भजी, स्मूथ आणि खुसखुशीत भजी आपले छान मस्त आतून असे रवाळ असे झालेले आहेत, मस्त जाळीदार भजी. उडीद पापड, रव्याची पापडी आणि कुरवडी. जेवणाला कमी असल्यास मीठ. चला तर आपली maharashtrian thali तयार. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. गुरुपौर्णिमेच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.